नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो सोयाबीन फवारण्यासाठी. बघा इकडं आज इंजनचा फवारा आणलेला आहे. तर आज घ्यायची सोयाबीन फवारून. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता मग व्हिडिओ सुरू करूया. अरे बोलून ना सगळ्यांना.
दुसरं हे केली 10 गाणं गमजे बी आणलं ना तोंडावर आल्यावर पुन्हा.
तर बघा मित्रांनो, इकडं फवारणी चालू आहे आमची आज. तर आज दिवसभर आपल्याला सोयाबीन फवारून घ्यायची आहे. फवारणीचं साथ दिली तर, जर घोटाळा घातला तर आपला खोळंबाच होणार आहे नंतर पुन्हा. तर बघू शकता मित्रांनो, कामरात खाली सोयाबीन वाढलेलं आहे आणि तितक्या ह्याच्यात आपण गुडघेत कापूट आणलेला आहे घालण्यासाठी, जेणेकरून आपल्याला ही चुकाड्याची भीती राहू नये. तर बघू शकता मित्रांनो इकडं. तर मित्रांनो बघा, फवारीत फवारीत 5-7 घागरी फवारल्या आणि नंतर इथून त्या बोरी पोचतो तिथं राहिले जवळजवळ 2-3 फवाऱ्याचं आणि खाली काही 2 फवाऱ्याचं. तर इतक्यात काय झालं माहिती का की फवाऱ्याचं आपल्या आपलं तुटलं, जे रेस करायचं जे वायर असतं ते गटूमधून तिथून तुटून गेलं, त्याची गुंडी जी असते बारकी ती. तर आता काय झालं, प्रॉब्लेम झाला. तर आपल्याला आता हे खोलून डायरेक्ट मध्ये बसवावं लागलं, तरी आपलं काम बाबा पुरतं. तर बघा तुम्हाला मी दाखवतो कसं तुटलं ती. तर बघा ही फवारा आहे आणि ह्या फवाऱ्यामध्ये ही इकडं ही बघा खाली रेसचं ही आहे, तर हे घोडा आहे. तर हे घोडा काय व्हायला माहिती का की रेसचं वायर इथून तुटून गेलं आहे सगळं. तर ह्याच्यामध्ये असं असतं हे वायर, इथं असं मध्ये घातलेलं आणि ह्याच्यात खाली गुंडी असती. तर हे असं वरी वाढल्यानंतर रेस होतो. तर हे आपलं वायर तुटून गेले. तर आता ही 2 नटं काढून आपल्याला हे मध्ये जमलं तर जोडायचं, नाही तर मग आपल्याला आडसला जाऊन जोडून आणावं लागतं आता हे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तुटून वायर फायर आणि ह्या पकडीत धरले.
त्याला सांधा नाही, त्याच्यामुळे फिरणार ती जास्त.
साधाच नसतो त्याला, वाकडा असा पाना असतो त्यानं आवडतो.
तर मित्रांनो कामाचं झालं बघ, खोळंबा कसं झालं माहिती का, वायर तुटल्यामुळे आपलं फवारायचं काहीच होत नाही. आता ती बापू गेली तर आडसला हे करायला वायर आणण्यासाठी रेसचं. तर बघा इकडं सगळं उकलून ठेवलं, हो का, गटू बिटू चटई बाजूला काढून ठेवलंय. तर आता वायर घेऊन येतील आणि नंतर जोडून नंतर फवारायचं. तर सगळा घोटाळा झाला, नाही तर आज सगळी फवारणी आपली ओके होत होती. पण काय करायचं आता, या फवारणीनं घोटाळा काढला तरी कालच नीट करून आणला होता, तरी पण घोटाळाच काढला आहे ना, आता काय इलाज नाही. तर वायर आणा गेले, आता वायर आणल्यानंतर फवारावं लागेल.
तर बघा इकडे तुम्हाला दिसत असेल तर ह्या काय पानावर काटावर बसलेली आळी आहे. तर जवळ नेऊन दाखवतो तुम्हाला मी कसली आळी ती. तर पान पकडावं लागेल, त्याची तुम्हाला दिसणार नाही बरोबर. तर बघू शकता इकडं ही आळी आहे. तर ह्या आळ्याने जो 4 दिवसाखाली एकदम बारीक होती आळी, तर ही आळी दिसतसुद्धा नव्हती. तर मित्रांनो आता एवढी मोठी झाली. तर मित्रांनो अशा आळ्या खूप आहेत, कारण अशा वरीच आळ्या दिसतात. तर त्या तिकडे एक दिसायला लागली इथूनच आपली. तर मित्रांनो हे होता आजचा ब्लॉग. तर उद्या भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. आणि आपली जर ही जर आलं वायर लवकर तर यामध्ये तुम्हाला ॲड करून मी कंटिन्यू करतो व्हिडिओ. तर नाही आलं तर उद्या भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.